आमदार गोपीचंद पडळकर यांचा सर्व बहुजन, धनगर, लिंगायत, मुस्लिम व सर्व समाजाच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम रोहित पाटील यांच्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. जयंत पाटील हा कपटा माणूस आहे. माझ्या वैयक्तिक जीवनात त्याने त्रास दिलाय, त्यालाच उचलून आणून करेक्ट कार्यक्रम करतो. तसेच जयंत पाटील यांनी जतमधील कारखाना घेतला, आता कवठे महांकाळ कारखाना विकत घेण्याच्या नादात आहे, पण मी ते होऊ देणार नाही. कारखाना सभादारांचा राहिलाच पाहिजे असं पडळकर म्हणाले. पाहूयात ते अधिक काय म्हणाले.
निमित्त आहे, परंतु तुमच्यामध्ये एकत्रित येण्याची भावना ही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तयार व्हावी आणि ती संघटितपणा एकत्रित येऊन तुम्ही काहीतरी चांगला निर्णय राजकीय दृष्ट्या घ्यावा असं मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटतंय. कवठे महांकाळमध्ये माझा सन्मान होतोय ही माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे, कारण माझं कवठे महांकाळशी खूप संबंध आहे. संजय भाऊ तर मला मी 2002 सालापासून तुम्हा सगळ्यांना ओळखतोय आणि तेव्हापासून तुम्ही मला बघितलंय. मी काय फार मोठ्या घरातला आहे अशातला भाग नाही, पण बाहेरच्या लोकांना वाटतं अरे ह्याला काहीतरी लॉटरी लागली, पण त्यांना माहित नाही मी काय काय केलंय. मुंबईच्या वगैरे लोकांना वाटतं अरे ह्यो काय मध्येच घुसलाय, ह्यो नुसता पवारांना बोलतोय त्याच्यावरच आमदार झालाय का, पण त्यांना माहित नाही आपण काय काय इकडं कार्यक्रम केलेले आहेत, सामाजिक कार्यक्रम केलेले आहेत, किती वेळा जेलमध्ये गेलोय, माझ्यावरती केस टाकलेल्या, त्यांना वाटतं अरे ह्यो काय असंच आहे का काय, त्यांना माहित नाही. ज्यांनी माझ्यावरती केस टाकली तेव्हा त्यांच्या चड्ड्या फाटक्या होत्या आणि मी सफारी गाडीतनं फिरत होतो, परंतु त्यांच्याकडे सत्ता असल्यामुळं आता त्या विषयावरती बोलायचं नसतंय, ती लोक आता नाहीत, त्यामुळे त्या विषयावरती मी बोलत नाही. जिवंत माणसाची कापडं काढता येतात, बाकीच्या लोकांवरती बोलणं उचित होत नाही. परंतु जतकरांनी माझा खूप सन्मान केला. विधानसभेमध्ये त्यांनी मला पाठवलं, मला पाडण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला. अनेकांना वाटतच नव्हतं की मी निवडून येईल, कारण ते त्यांच्या पाहुण्याला फोन करायचे, ते माझ्या विरोधात असायचे, म्हणजे येत नाही निवडून, ते तिकडं वर रिपोर्ट करायचे पास, हे येत नसते. पण मला कॉन्फिडन्स होता. डॉक्टर आरळी साहेब, आमची सगळी टीम भाजपची आणि सगळ्या महायुतीची, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करत होतो आणि लोकांना वाटत होतं की गोपीचंद हा जतमधून आमदार झाला पाहिजे. सगळ्यात जास्त जयंतरावची झोप उडाली होती. जयंतराव झोपलंच नाही. जयंतराव हा एकदम कपटी आणि नीच माणूस असल्यामुळं तो आयुष्यात समाधानी राहत नाही. अहो, मी जेव्हा विधान परिषदेचा आमदार झालो, माणूस एखादा हलकट आणि नीच कसा असू शकतो? लोक म्हणतात गोपीचंद काही बोलतो. आता तुम्ही सांगा, मी विधान परिषदेचा आमदार झालो, माझ्याबरोबर सगळेच आमदार, उद्धव ठाकरे साहेब असतील, आपल्या नीलम गोरेताई असतील, शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीतून तेव्हा आमदार झाले, अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीतून आमदार झाले, अन्य असतील, 9 जण आम्ही होतो. आणि तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि उद्धव साहेबांनी शपथ घेतली तेव्हा ते आमदार नव्हते. आणि आमदार झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये, शपथ घेतल्यानंतर 6 महिन्याच्या आत आमदार व्हावं लागतंय. मग त्यांनी विनंती केली मोदी साहेबांना, कोरोनाचा काळ होता, सगळं लॉकडाऊन होतं, कोण कोणाला भेटत नव्हतं, बोलत नव्हतं. त्यांनी विनंती केली की आता माझं 6 महिने वेळ संपती आहे आणि जर मी आमदार नाही झालो तर सरकार पडतंय. मोदी साहेब मोठ्या मनाचा माणूस, त्यांनी मान्यता दिली. आता आपल्याला वाटतं पडलंच पाहिजे, असंच झालंय म्हटल्यावरती आपल्याला वाटणार ना कार्यकर्ता म्हणून हे कशाला व्हायला, पण त्यांनी विनंती मान्य केली आणि त्यांनी निवडणूक लावली. निवडणूक पूर्ण बिनविरोध, सगळ्यांचं ठरलं की निवडणूक बिनविरोध. आता आम्हाला निरोप आले, आम्ही गेलो तिकडं, अर्ज वगैरे सगळं भरणं झालं, गुप्त होतं ते, कुणालाच माहित नव्हतं कुणाचा अर्ज भरणार काय, टीव्हीवरती वेगळीच नावं होती. आणि जेव्हा छाननी होती तेव्हा प्रदेश कार्यालयामध्ये मी बसलो होतो, सगळे उमेदवार आम्ही सगळे प्रदेश कार्यालयामध्ये होतो, आम्ही काय तिकडे जायचा विषय नाही, पार्टीचे वकील होते. आणि माझा फोन सायलेंट, देवाभाऊंचे 4-5 मिस कॉल, चंद्रकांत दादांचे 4-5 मिस कॉल, परत मी मोबाईल घेतला तर एवढे मिस कॉल पडले. मी फोन लावला, अरे तू कुठं आहेस? मी म्हटलं प्रदेश कार्यालयामध्ये आहे. अरे ताबडतोब जा म्हणले, तिथं तुझ्यावरती आक्षेप घेतलाय. आता म्हटलं माझ्यावर आक्षेप घेण्यासारखं काहीच नाही, आपल्याकडे काय प्रॉपर्टी नाही, इन्कम टॅक्स नाही, काय भानगड नाही. तोपर्यंत एका DYSPचा फोन आला की तिथून गृहमंत्री अनिल देसाईंचा फोन आलाय SP साहेबांना आणि त्यांनी तात्काळ तुमच्याविषयीची माहिती मागवलेली आहे, म्हणजे गुन्ह्याची दुसरं काय, आणि तुम्ही लपवलंय, खोटं आहे, ॲफिडेविट चुकीचं घातलंय आणि अशी अशी माहिती मागवली. मग मी तिथून गेलो विधान भवनामध्ये, काय 2 मिनिटाचं अंतर चालत गेलो आणि बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते 2 आमदार उठले राष्ट्रवादीचे, ते म्हणले आमचा आक्षेप आहे, आमचा आक्षेप आहे. ते निवडणूक निर्णय अधिकारी, अहो आक्षेप काय, तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत, तुम्ही वाचले नाही, तुम्ही आक्षेप कसं घेणार, तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या. दुसऱ्यांदा बोलले, तिसऱ्यांदा बोलले, आक्षेप आहे. अहो ते म्हणले अर्ज आमच्याकडे, तुम्ही आक्षेप नाही, नाही आमचं वेगळा आक्षेप आहे. काय तर गोपीचंद पडळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा. मग त्यांनी एक नियम वाचून दाखवला, ते म्हणले अर्ज आम्हाला बाद करता येत नाही, तुम्ही हायकोर्टामध्ये जावा. हे प्लॅनिंग कुणाचं? जयंतरावचं. म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे, मी त्यांच्या पार्टीचा सदस्य नाही, त्यांच्या पार्टीनं मला आमदार केलं नाही, पण ह्याची उगाच जळायला लागली आहे. ह्यानं सगळे वकील कामाला लावले, तिथला सरकारी वकील एक त्यांचा कुत्रा होता, तो कागद द्यायला. अरे म्हणलं मी काय असाच पुढारी झालोय का? आणि मग ह्याची साल्टी निघून गेली, याने एवढं व्याप केलं जयंतरावची, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मग आता ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा? म्हणजे मी त्यांना नीच म्हणतोय. आता काय काय बरं वाटतं, ही काय संस्कृती आहे का? अरे कसली ही संस्कृती आहे का? हे गरीबाचं पोरग विधान परिषदेचा आमदार होतोय, ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही, तुमच्या पार्टीमुळे होत नाही, माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बाद करा. आता तर मग कसं झालं असेल बघा ना, जतमध्ये काय परिस्थिती झाली असेल. जतमध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले, एवढे प्रयत्न केले, पण त्यांचा उपयोग नाही, त्यांची ती क्षमता नाही. त्यांनी त्यांच्या पोरासाठी जत तालुका 1-2 वर्षापूर्वी चाचपणी केली. तुमच्या आला असेल पेपरला पण बातम्या आल्या होत्या की जतमध्ये त्यांच्या पोराला उभा करायचा आहे, पण ते काय मेळ बसत नाही, लोकांचं त्यांच्या बाजूने लोकमत नाही. परत त्यांनी प्रयोग केला हातकणंगले लोकसभा, तिथं पण मेळ बसला नाही, सर्वेच येत नाही. तो सर्वेत लय एकदम हुशार आहे, तुम्हाला माहित आहे, हे लय हुशार आहे, ते कार्यक्रम करतोय, टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतोय. अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय.
टप्प्यात आल्यावर कोण पण कार्यक्रम करल, पण टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय आम्ही. जयंतरावला माझा शब्द आहे, टप्प्यात आणून कार्यक्रम करणार. तुमच्या हिंमत असेल तुम्ही लढा लोकांच्यासाठी. आम्ही जसं लढलो अनेक वर्ष, तुम्ही लढा ना. तुम्ही कारखाने सोडून द्या. म्हणजे जतला बाहेरचा आमदार नको आहे, त्यांनी प्रचारामध्ये भाषण केलं. अरे बाहेरच्याला जतचा कारखाना कसा चालतोय तिथल्या सभासदांचा. जयंतरावला माझा आव्हान आहे, तो कारखाना सोडून द्या, तो सभासदांचा कारखाना आहे. आता एवढे वर्ष तुम्ही तिथं पैसे खाल्ले तिथं कारखान्याच्या माध्यमातून. महाकाली कारखाना ढापायचं कसं काय बघता? हा तुमचा तालुका आहे. आटपाडीचा कारखाना तो घशात घालायचा आहे, तो तुमचा तालुका आहे. अरे तुमचं गाव कासेगाव, ते शिराळा मतदारसंघात आहे, तुम्ही इस्लामपुरात जाऊन उभा राहताय आणि तो माणूस जतमध्ये येऊन तो गोपीचंद बाहेर आलाय. आधी जतची माणसं हुशार आहेत, जतच्या माणसं.
जर दवाखाना 100 बेडचा झाला साहेब, 2023ला प्रस्ताव ह्या प्रशासनानं दिलाय, लोकप्रतिनिधींनी नाही दिला, प्रशासनानं दिलाय. 100 बेडचा दवाखाना करा, म्हणजे त्या ठिकाणी सगळे प्रकारचे डॉक्टर तिथं आपल्याला 24 तास उपलब्ध राहतील. त्या ठिकाणी जाणारी माणसं कोण आहेत, त्या दवाखान्याचा लाभ घेणारी माणसं कोण आहेत, तर माझा मदारे, गारुडे, डवरे, गोंधळे, लोणारे, धनगर आहे.